नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नुसतं सुगंधाने आणि नावानेच खावासा वाटणारा, चैत्र महिन्यामध्ये तर हमखास बनवला जाणारा असा हा कैरीपासून अगदी चटपटीत आणि तोंडाची लज्जत वाढवणारा, तोंडाची चव वाढवणारा, हमखास 1-2 भाकरी जास्त खाणारा असा हा एकदम कैरीपासून चटपटीत पदार्थ बनवणार आहोत. आणि तो देखील पदार्थ अगदी झटपट बनेल, लवकरात लवकर तयार होईल आणि तोंडाची चव मात्र हमखास वाढवेल असा हा पदार्थ बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी एक आंबा घेतलेला आहे. ही कैरी आहे, यामध्ये काही आंबा बनलेला नाही, हा फक्त दिसायला मोठा आहे पण ही कैरीच आहे. चला तर मी देठाचा भाग फक्त काढून घेतलेला आहे, म्हणजे तिथं जर थोडासा चीक असेल तर तो देखील काढून घ्यायचा आहे. आंबा स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा आहे. आता त्यानंतर या अशा पद्धतीने आपण ह्याची साल काढून घ्यायची आहे. हा आंबा असा आहे की ह्याची साल पण काढायची गरज नाही, पण मी अगदी मोठा मोठा ह्याची साल काढून घेतलेली आहे. चला तर आता हा पूर्ण आंबा आपण साल काढून घेतलेला आहे. आता एक भांडं घ्यायचं आहे आणि किसणी घेऊन हा आंबा आपल्याला आता खिसून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला इथं जर आंबा खिसायचा नसेल, कट करून घ्यायचा असेल बारीक बारीक तरी देखील चालू शकतं. म्हणजे आंबा आपण पूर्ण कट करून मिक्सरमधनं फिरवून घेतला तरी चालू शकतो आणि असा खिसून घेतला तरी देखील चालू शकतं, कारण कसा जरी कट केला तर आपल्याला हा आंबा बारीकच करायचा आहे. चला तर अशा पद्धतीनं आपण पूर्ण हा आंबा बारीक करून घ्यायचा आहे. हा जो आंबा आहे तो आंबट जास्त नाही, थोडासा कमी प्रमाणात आंबट आहे, त्यामुळं तुम्ही पाहू शकता ह्यातलं सगळा आता आंबा आपण किसून घेतलेला आहे. आता काय करायचं, तुम्ही पाहू शकता मिक्सरचं एक भांडं घ्यायचं आहे आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हा सगळा आंबा काढून घ्यायचा आहे. आपण वरवंटा आणि जो आपण कुटतो तो देखील इथं तुम्ही वापरू शकता, म्हणजे पाटा वरवंटा म्हणतो आपण, त्यावरती देखील ही चटणी बनवू शकता, कारण त्यावरती देखील अतिशय सुंदर आणि अगदी भन्नाट अशी चव होते ह्या कैरीची. पण आपल्याकडे आता इथं पाटा आणि वरवंटा उपलब्ध नाही आहे, त्यामुळं मी काय करते, मिक्सरच्या भांड्यामध्येच हा पदार्थ बनवणार आहे. चला तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हा सगळा आंब्याचा किस काढून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत ती म्हणजे डाळ. आता ही डाळ जी आहे ती मी भिजून अर्धी वाटी होईल इतपत डाळ घेतलेली आहे. म्हणजे ही डाळ मी 4 तास भिजायला घातली होती. ॲटलिस्ट तुम्ही ही डाळ 4 तास तरी भिजवून घ्यायची आहे. चांगली टमटमीत अशी ही डाळ भिजलेली पाहिजे. चला तर त्यातलं पाणी पूर्ण निथळवून घेतलेलं आहे. एका चाळणीवरती हे पूर्ण डाळ काढायची, म्हणजे पाणी पूर्ण निथळलं जातं आणि लगेचच या आंब्यामध्ये ही आपण डाळ मिक्स करणार आहोत. लक्षात ठेवा, या डाळीमध्ये पाणी ठेवायचं नाही आणि आंब्यामध्ये देखील पाणी ठेवायचं नाही. चला तर त्यानंतर एक 2 ते 3 मिरच्या यामध्ये हिरव्या टाकायच्या आहेत, 4 ते 5 लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत, 1 इंच अद्रक टाकायचं आहे, म्हणजे आलं टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत 1 चमचा जिरे टाकायचे आहेत आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे.
आणि त्यानंतर आपण 1 चमचा साखर टाकायची आहे. त्याच्या अगोदर तुम्ही यामध्ये 1 चमचा गूळ देखील टाकू शकता किंवा साखर पण टाकू शकता. चला तर त्यानंतर मी इथं ओलं खोबरं घेतलेलं आहे. लक्षात ठेवा, ओलंच खोबरं घ्यायचं आहे आपल्याला. ओल्या खोबऱ्यानं त्याची चव ही दुपटीनं वाढणार आहे. अगदी मस्त असं त्याला भन्नाट अशी टेस्ट येणार आहे. त्यामुळं खोबरं मात्र हमखास टाकायचं आहे, हे मात्र जरूर लक्षात ठेवा. चला तर आंब्यामध्येही पाणी ठेवायचं नाही, डाळीमध्ये पाणी ठेवायचं नाही, यामध्ये देखील कुठलंही पाणी ॲड करायचं नाही आणि फक्त कमी जास्त मिक्सर करून आपल्याला ही वाटण करून घ्यायचं आहे. बघा यामध्ये एक एक डाळ राहिली तर अतिशय मस्त असं हे डाळ लागते, कारण ह्यामध्ये एखादी दुसरी डाळ राहिली तरी पण काही हरकत नाही, कारण डाळ राहायलाच पाहिजे, कारण त्याची एक टेस्ट एक वेगळीच लागणार आहे. चला तर आता या मिक्सरच्या भांड्यामधून ही सगळं आपण बारीक जे करून घेतलेलं आहे मिश्रण ते सगळं एका भांड्यामध्ये काढायचं आहे. बघा यामध्ये मी पूर्ण अगदी बारीक असं पीठ बनवलेलं नाही, अर्धी कच्ची ही डाळ वाटून घ्यायची आहे, म्हणजे हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा ह्यामध्ये थोडं थोडं अर्ध कच्चं जरी मिश्रण राहिलं तर त्याची चव ही दुपटीनं वाढणार आहे. चला तर आता मी इथं तेल एका ह्याच्यामध्ये कडवून घेतलेलं आहे मस्त असं, त्यामध्ये आपण फोडणी करायची आहे. आता काय करायचं, मी 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, 1 चमचा हिंग टाकलेला आहे, कढीपत्ता थोडासा टाकायचा आहे, 1 चमचा हळद टाकायची आहे. आणि आता हे सगळं जे मी काही मिश्रण आहे ते सगळं हे मिश्रण आता आपण हा तडका जो आहे हा तडका त्या आंब्याच्या मिश्रणमध्ये ओतायचा आहे. असा जरी तडका जर तुम्ही दिलात ना तर काय भन्नाट टेस्ट लागते ह्याची, अगदी मस्त असं आहे, त्याला कलर पण मस्त भन्नाट येतो आणि टेस्ट म्हणाल तर अतिशय भन्नाट येते. चला तर असा हा आंबे डाळ, ह्याला आपण आंबे डाळ म्हणतात, कोण वाटळी डाळ म्हणतात, कोण कोण कोणत्या कोणत्या भागामध्ये ह्याला वेगवेगळी नावं असतात, पण ही जो आंबा आहे तो अतिशय सुंदर लागतो. तुम्ही लक्षात ठेवा, मी जेव्हा बारीक करत होते त्यातला थोडासा आंबा मी काढून ठेवला होता, म्हणजे जो थोडासा किस काढून ठेवला होता तोच हा किस मी यामध्ये थोडासा मिक्स करते, कारण वरून थोडासा टाकला की आणखीन ते दिसायलाही सुंदर दिसतं, म्हणजे पूर्णच एकदम बारीक केलं होत नाही पेस्ट. आणि थोडासा वरून जर किस आपण आंब्याचा टाकला तर अतिशय सुंदर दिसायला दिसतं. तुम्ही पाहू शकता त्याचं टेक्स्चर पाहू शकता आणि कलर देखील अतिशय भन्नाट असा आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर ह्या आंब्याच्या जे काही मिश्रण बनवलेलं आहे, जी काही वाटली डाळ आपण बनवलेली आहे त्या डाळीवरती थोडीशी वरून कोथिंबीर टाका, अगदी मस्त अशी भन्नाट त्याला टेस्ट येते, दिसायलाही खूप सुंदर दिसतं. आणि तुम्ही जेवणामध्ये जर उन्हाळ्यामध्ये ही जर जेवणात तुम्ही ही 1 चमचा 2 चमचा जर ही चटणी घेऊन जेवलात तर अतिशय सुंदर अशी जेवणाला रुचकर अशी एक टेस्ट येणार आहे.
आणि अशीच जरी ही चटणी जर खायला घेतली तरी देखील अतिशय सुंदर लागते, कारण ही जी चटणी आहे ती मला तरी अशीच खायला तरी फार आवडते. आणि या दिवसामध्ये तर कैऱ्या ह्या भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध असतात, कैरीचे सीझन चालू झालेला आहे, त्यामुळे अशी ही वाटळी डाळ आणि किंवा आंबे डाळ म्हणू शकता, अशी आंबे डाळ जरूर बनवा आणि कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. चला तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.